पंक्चर झालं म्हणून डायरेक्ट पाय पाय यायला लागलं साहेबाला. मग कसं करायचं आता, मिटवायची का लांबवायची?
लांबवा तुमच्या हिशोबाने.
नाही, आता जागेवर मिटून घ्या. तुमची केस डायरेक्ट वारकाकडे देऊन टाकली आता. केस वारकाकडे, दाढी सुताराकडे आणि बगले हवालदारकडे आता.
असं आहे का?
हा, काय बी गोळ करा तुम्ही आता, काय अडचण येणार नाही. काय अडचण आली तर मी असतो फरार, तुम्ही घाबरायचं नाही. काय अडचण आली तर फोन करायचा, बॅटरी काढून डायरेक्ट.
तुमचा तुमचा नंबर सांगा ना आम्हाला.
मोबाईल घरी आणि सिम संघ आहे माझ्या आता. अठ्ठ्याण्णव साठ तीन बोकडून एक पाच, नव्याण्णव सतरा पोत हातरा केस कातरा.
अरे वा.
दोन नंबर आहेत आपल्याकडे, हॅपी नंबर आहेत. कधी फोन करायचा, काय अडचण आली तर लगेच फोन लावायचा आपल्याला, बॅटरी काढून डायरेक्ट.
बर बर.
हा, मी सावंत साहेब, बिन पगारी फुल अधिकारी, दंगल पेटले का डायरेक्ट घरी असतो. भेट ना आता बायको कोणाला.
बायको बायकोचा मार खाऊन तुमचं परमिशन वाढलंय का?
बायको फौजदार, मी हवालदार. हा, मग काल पंधरा लोक अटक केले बिगर पेणारे. का पेत नाहीत म्हणलं, पेणारला सबसिडी, ना पेणारला हातकडी. आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला पंधरा हजार बक्षीस ठेवला आता फुला खाली ऑफिस तिथे टाकलं ना आपलं.
कुठं अटक केले पंधरा लोक? कुठं खाली का? असं आहे का?
हा, काय अडचण नाही म्हणलं त्यांना, फुल परवानगी दिली. आता तीन टाइम त्यांना नाश्ता चालून संध्याकाळी शंभर मिले.
बरोबर आहे.
पिणारला सबसिडी, ना पिणारला हातकडी. आणि जो पिऊन बायकोचा मार खाईन त्याला पंधरा हजार बक्षीस, दीपावली बोनस ठेवला आता.
असं आहे का?
हम्म डायरेक्ट मला वरण खाली यायला लागलं.
बर, कसं काय चाललंय तुमचं बाकीचं?
बरं आहे, नसल्यापेक्षा बरं आहे, काय कमी नाही साहेबाला, फक्त खर्चातून खायचं वांद आहे.
शेतीत काय काय केलं औंधा?
आता यंदा ऊस लावला पत्र्यावर, चुलीमध्ये मोटर आहे, हौदामध्ये बोर आहे, झाडावर बैल आहे, खाली काढबाय, काहीच कमी नाही, फक्त खर्चातून खायचं वांद आहे मला.
असं आहे
नाही तर गावतावणी पैसे बघा साहेब, तीन बँकेत माझ्या नावावर.
असं आहे का?
हा, बंद पडलेल्या, सदा बंद, सदा बंद बँकेत आपल्या नावावर सगळ्या, काय अडचण नाही.
कोणत्या कोणत्या आहेत? सदा बंद.
लागले पैसे तर आपल्या ऑफिसला या, तुम्हाला देऊन टाकीन एखादं चिलरचं पोतं बत्तीस तारखेला.
बर, कधी यावा?
हो, येईन त्याला बत्तीसला येऊन येऊन जावा तुम्ही, तुम्हाला देऊन टाकीन पैसे लागले तर.
येईन या बत्तीस तारखेला
पैसे येताना घ्यायला या तुम्ही, पोते घेऊन या घरचे आणि राख्याचा रम घेऊन या संघ.
पेटून द्यायला.
नाही उजीड करायला लाईट गेल्यावर पैशाला काय कमी नाही तिथं, उजीड करायचा आणि माल घेऊन जायचा, गवतावणी पैसा आहे तिथं.
<laughs> बरोबर आहे. हा, उजेड केल्यावर दिसेल.
हो, लाईट गेल्यावर पैसे कुठे दिसतील तुम्हाला?
हा, नाही ना.
हा, त्याच्याकरता पैशाला काय कमी नाही. तुम्ही राखेल ड्रम घेऊन यायचे, काडेपेटे असतात आमच्याकडे.
बरोबर आहे.
बिन पगारी फुल अधिकारी डायरेक्ट दंगल पेटले का घरी असतात.
बरोबर.
यंदा सख्या सासऱ्याचं लग्न काढलं माझ्या आता.
कुठे आहे लग्न?
यंदा तळेवर लग्न आहे, डायरेक्ट पाण्याची सोनी साहेबाक चालू आहे. जेवायला भरपूर केलं, लाडू केले मिठाचे, फुका लावून चपात्या, बिंडकीचा खार, लांडग्याचा रस्सा आणि तोंड वासून बसायचं डायरेक्ट.
काय काय केलं? हा, बर बर.
जेवायला काय कमी नाही, पाय बांधून यायचं आणि तोंड बांधून जेवायचं.
काही गाडी
चाळ चाळण घ्यायची, पाणी प्यायला आणि पोतरा घ्यायचा तोंड पुसाला.
गाडी पाठवून द्या ना मग आम्हाला लग्नाला.
तुम्हाला डायरेक्ट गाडी येईन टायर काढून न्यायला. सगळं वराड बोलीला गाडीच्या खाली बसून, म्हणजे वर ऊन लय लागतं ना, त्याच्याकरता खालीच बसून बोलीलं सगळं वराड. हो, खाली बसूनच डायरेक्ट काय अडचण येणार नाही म्हणलं वराडाला.
गाडीच्या खाली बसून. बरोबर आहे.
काय अडचण आली तर मग आहेच आपल्या गाड्या बिगर टायरच्या.
हा, लांब ना अजून थोडं का?
मग मिटवायची का लांबवायची आता? नाही, जागेवरच मिटून घ्या. काय अडचण आली तर काय नाही, जागेवर मिटून घ्या.